नमस्कार युट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांना स्वागत करतो. तर चला, आपला दिवस आहे, बाबा गेलेला आहे तिकडं पाडळीला, तर आपण आज पाण्यावर आहे. चला, एक चांगला व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. बाबांनी काय केलंय, सगळीकडे पाणी पाजलंय, पण ह्या साऱ्याला काय पाजलं नाही, त्यामुळं फिरून बघायला लागलोय तर काय आहे काय नाही. अ का चाललंय? मला वाटत हे आले का काय, अक्ष आले काय, तोड आली का? ही आपली ज्वारी इथं बऱ्यापैकी हाईट लागली हो. इथं नाही म्हणलं तरी मला वाटतंय सात फूट हाईट असेल इथं. इथं काळ आपली ही सॉरी काळं झाड होतं, म्हणजे हे काट्या झाड होतं आपल्या इथं. इथं पाणी आले नाही काही, जागोजाग जागोजाग बाबांनी असं सोडलेलं आहे. इकडं ज्वारी जशी बसल्या तिकडे तशी इकडं बसली नाही बरं का. हे काय इकडं नुसतं बाटक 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 झाली आणि इकडं वयस मध्येच कुठं थांबली, पण ह्या साईडला आहे जोरात ज्वारी आपली. तर चला, आता पाणी कसं यायला लागले ते बघूया आपण. करून आपल्या इकडं घरात पाणी नव्हतं, त्यामुळं का नाही आपण पाण्यासाठी चालू केलंय. आणि खरंच एक एक साऱ्यात का नाही अजिबात पाणी सोडलेलं नाही बाबांनी. तर मी टोटली सात सारा तोडले बरं का, म्हणजे सात सारा फोडलेला आहे मी पाण्याचं. तर जाऊ चला तुम्हाला पाणी. तर आणि आमच्या इकडं आभाळ यायला लागलाय आता. हो का पाणी बॅक फ्रंटला कॅमेरा करून जाऊ तुम्हाला. आपलं पाणी ही खोर घेऊन आलोय. हे काय इथं पाणी पाहिजे चालू आहे. आणि ह्या साऱ्याला आपल्या पाणी दिलं नव्हतं बाबांनी, तर मी त्याचं काम केले. आता देतो. हे वाळलेलं आहे पूर्ण. तर हे मस्तपैकी एकदम ज्वारी आल्या बरं, चांगली ज्वारी आल्या. आणि इथून असं जातंय आता पाणी. आणि बघा इथं जोडीदार आहे ती, ती हात करते जोडीदार. तर बघा इथं पाणी पाजायला लागली. इथून आत जाऊन फर्स्ट क्लास एक सारा हे फोडला आहे, जाऊ तुम्हाला. हे दोन झाले बरं का, दोन, हे तीन झालं बघा, तीन झालं, ती एक चार झालं, पाच, आणि पलीकडला एक सहा, आणि सातवा तिकडे हे केलेला आहे. तर चला आता आपण घरी पाणी आले का बघूया पहिले जाऊन. इकडं सगळं नादार झाले, आता घरी बघूया आई घरी काय करते. तर इथं पाणी चालू आहे आपला. पाणी आलं का? हा आणि बघायला पाणी बरं का, पाणी थेंब नव्हतं गुराला, त्यामुळं इकडं पाणी वगैरे हे बहिणी वगैरे धुवायला लागली इकडं गोट्यात.
मस्त बघ आहे. तर चला, आपल्या इथं जेणेकरून पाणी पोचलेलं आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. बरं का आपलं हो ही हे झाड किती भारी आहे बघा. आईनं आणलेलं म्हणजे एवढा एवढं म्हणजे लय छोटं होतं ते झाड. मला वाटतं चिचच आहे, तिथंच आहे. पण या झाडात का नाही अं, माणूस दिसत नाही आता, एवढं गार हवा वगैरे असते बरं का इथं. लय गार आपल्या जेसीबीला, ट्रॅक्टरला. आणि इथं बारकी पोरं आपली खुशी, पिल्लू इथे त्यांची जुळी इथं बसलेली असते, कारण काय ते गारवा, लिंबा झाड वगैरे, लिंबू पण आहे. तरी झाड लय भारी आहे. तिथं झाड, तिथं झाड आहे आणि एकदम मोठा पसारा झाला आहे, त्यामुळे एकदम भारी वाटते बरं का इथं. तर थोडं आता सर्वांना पुढल्या वेळेस भेटतो. पाणी पोचलेलं आहे आपल्या इथं. तर चला, व्हिडिओ आता टाकेन मी.